दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस संतनगरी शेगाव येथे तेली समाजाचे राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे. सदरची माहिती श्री संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुभाष घाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली. या पत्रकार परिषदेला वासुदेव राठोड, पंकज गमे, राजेश झापर्डे, शिवशंकर राठोड, मुकुंदा खेडकर, अरुण टिकले, टी आर नायसे, प्रमोद वेरुळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्रातर्फे शेगाव नगरी, शेगाव संत नगरीमध्ये तेली समाजाच्या आमदारांचा सत्कार सोहळा आणि संताजी नवयुवक मंडळाच्या प्रथम अधिवेशन या संत नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. हे आयोजन येणाऱ्या अकरा मेला सकाळी दहा ते दुपारी पाच पर्यंत या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. या कार्यक्रमामध्ये केंद्रीय राज्यमंत्री तोखनजी साहू, छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री अरुणजी साव, नेपाळचे खासदार भरतजी सहा, नेपाळचे आमदार प्रमोदजी सहा, त्यासोबतच नेपाळचे समाजसेवक सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाजी खोपडे हे आहेत आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष जयदत्तजी क्षीरसागर साहेब हे अध्यक्षस्थान भूषवणार आहे. या कार्यक्रमामध्ये विविध विषयावर, सामाजिक विषयावर ते चर्चा होणार आहे आणि सामाजिक, राजकीय, शैक्षणिक या प्रतिभावंत जे ज्यांनी समाजामध्ये नाव रोशन केलं अशा या लोकांचा सत्कार मूर्तींचा सत्कार, ज्यामध्ये वैज्ञानिक सुद्धा आमच्या या समाजामध्ये आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमामध्ये आम्ही केलेला आहे. आणि अधिकारी लोक सुद्धा आहेत, यामध्ये अप्पर कलेक्टर आहे, एस डी ओ आहेत, तहसीलदार आहेत, अनेक असे पदाधिकारी उच्चभूषित आहेत, त्यांचा पण सुद्धा आम्ही सत्कार या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या ठिकाणी आत्ताच जो दहशतवादी हल्ला झाला, त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आमचे काही भारतातील, महाराष्ट्रातील आणि पूर्ण भारतातील नागरिक मृत्युमुखी पडले, त्यांना श्रद्धांजली सभा आणि आमच्या विधान परिषदेचे माजी सदस्य रामदासजी आंबटकर यांचं सुद्धा निधन झालं आहे, त्यांना पण शोक प्रस्ताव या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि यामध्ये अभिनंदनाचा प्रस्ताव सुद्धा घेण्यात येणार आहे. अभिनंदनामध्ये जे केंद्र सरकारने जो पहिले ओबीसीला संविधानिक दर्जा दिला त्याबद्दल आणि आता केंद्र सरकारने मंत्रिमंडळामध्ये जो निर्णय घेतला आणि जातनिहाय जनगणना करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याचा सुद्धा आम्ही अभिनंदन प्रस्ताव केंद्र शासनाचा घेणार आहोत. त्यासोबतच आम्ही राज्य सरकारचा सुद्धा एक अभिनंदन प्रस्ताव घेणार आहोत, कारण राज्य सरकारची आमच्या तेली समाजाची खूप दिवसाची मागणी होती की या ठिकाणी काहीतरी तेलघाणी बोर्ड या मंडळ स्थापन व्हावे. तर मागच्या वेळेस तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या यांनी घोषणा केली आणि श्री संताजी जगनाडे महाराज आर्थिक विकास मंडळाची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. या विकासाच्या स्थापना झाल्यानंतर त्याचा आम्ही अभिनंदन करणार आहोत आणि अजून काही ओबीसीचे ठराव आहे ते ठराव पण आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. एकंदरीत या संतनगरीमध्ये समाजामध्ये काहीतरी होत आहे आणि समाजामध्ये काहीतरी झालं पाहिजे आणि या केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं प्रत्येक जातीकडे लक्ष गेलं पाहिजे आणि त्यांनी या जातनिहाय जनगणना जो निर्णय घेतला त्याचा आम्ही स्वागत करतच आहोत आणि त्याचा फायदा सर्वांनाच होणार आहे. एकंदरीत हे अधिवेशन यासाठी ठेवण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनाला महाराष्ट्रातून सर्व दूरदूरून या अधिवेशनाला आपल्या समाजाचे बंधू त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या ठिकाणी सोबतच नेपाळचे पण सुद्धा आमचे समाज बंधू बोलवले आहे. त्यानंतर दिल्ली प्रदेश, गुजरात प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि अनेक राज्यातून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती होणारच आहे.